Go, Mikey, buku माझं नाव राकेश सुभाष साळुके मी राह मध्यमधी क्रमांक सात या वार्डातून मी इच्छित होतो मग ए बी फॉर्म भरला पाच हजार रुपयाचा आणि त्यांनी मला सांगितलं की माझा दावा फिक्स आहे आणि अठरा वर्षापासून मी काम करत होतो आणि ए बी फॉर्म शिवसेना कारर वाटले पाहिजे त्यांनी त्यांच्या बंगल्यावर वाटले मी सात तासापासून तिथं उभं होतो तुला देतो देतो बाहेरचे आले आणि बाहेरच्यांना त्यांनी तिकीट दिलं आणि असं तिकीट दिलं की तिथं एक अजून एक लेडीजनी भरला होता आम्ही संचित त्यांनी आणि मीनी मुलाखत दिली होती पण त्यांचा फॉर्म चुकला म्हणून त्यांनी त्यांच्या नाव फॉर्म भरून आणि ए बी फॉर्म घेतला म्हणजे माझा अन्याय झाला मग त्यांनी सांगितलं पाहिजे त्या भागाला आता एक लेडीज तिथं कमी आहे त्यांनी त्या लीड्जी चुकी ना माझी थोडी चुकी न सांगता वसंत की त्यांनी डायरेक्टरला ए बी फॉर्म दिला त्यांच्या बंगल्यावर मी सात तासापासून उभा होतो त्यांनी माझ्यावर काही लक्ष दिलं नाही आणि पाक्षातल्या लोकांनी कोणीच विचारलं नाही आता मी हे शर्ट कपडे हळूहळू काढलेले शर्ट पा पॅन्ट बींट आता नंतर काढल तीन तासानंतर मी सांगल ते काय येत हे आले नाही तर पॅन्ट बी काढून ठेवल आणि मी इथंच राहणार आणि यांनी मला न्याय दिला पाहिजे आणि विचारलं सुद्धा नाही की काय घडलं आणि त्यांनी बोल, बोलून बोलून बी देते नाही आणि त्यांच्या मनाने हे करता बाहेरच्या तुम्ही देता आणि मग सतरा तारखेनंतर इथं कोणी पाहिजे ना आम्ही तर इथं जिंदगी भर इथंच आहे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कट्टर शिवसैनिक आहे आणि त्यांनी आम्हाला न सांगता असं केलं अठरा वर्ष झाले मला इथं काम करून अठरा वर्षात मी एक बी आंदोलनला कंटिन्यू आंदोलन केले सगळं केलं पक्षाने सांगितलं सगळं काम केले आणि राजा होऊ वाजेच्या टायमाला एक्केचाळीस डिग्री मध्ये आम्ही इथं काम केले आणि काम करताना एक बी मला न विचारता घेता आमचा घात केला वसनगीते साहेबाच्या आणि वसंत मला काय हे दिलं नाही आणि सात तासापासून त्याचे इडो मी उभा होतो मला त्यांनी सांगितलं नाही की त्या लेडीज चुकी होती माझी थोडी चुकी होती मग त्या लेडीजचा तिकीट तिला सांगायचं बाई तू बस आता आमचे शिवसेनिक आहे आणि त्याचं मी प्रामाणिक काम केलं आणि मी त्या कोण न त्यांनी असं फळ दिलं न्याय कोणाकडे मागायचा